नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 9 July 2024, वार मंगळवार, gultekadi market yard Pune या ठिकाणी आज आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये काही बदल झालेला पाहायला मिळतो का, हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला gultekadi market yard Pune या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. त्याचबरोबर आज आपण पाहणार आहोत की बटाट्यांच्या गाड्यांची आवक आपल्याला किती पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये काही बदल झालेला पाहायला मिळते का. या ठिकाणी आज पाहू शकता मार्केटमध्ये आपल्याला गाड्यांची आवक बटाट्यांसाठी 26 गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आपल्याला आज कमी झालेले पाहायला मिळतात. गाड्यांची आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला आज घसरण पाहायला मिळते. तर बटाट्यांच्या क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आज उच्चांकी दर जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आज या बटाट्यासाठी 25 ते 26 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला उच्चांकी दर जे आहे ते 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, या बटाट्यासाठी साधारणतः 28 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर उच्चांकी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला आज 2 ते 3 रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये गाड्यांची आवक भरपूर आहे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी असल्यामुळे त्याचबरोबर गाड्यांची आवक आहे, त्यामुळे दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर हलके बटाट्यांसाठी कमीत कमी आपल्याला दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला 22 रुपये किलोपासून ते या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक आहे, त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला gultekadi market yard Pune या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.